असं ते लोकांना दाखवतात. मला त्यांनी असं म्हणलं की एका सभेमध्ये की त्यांना त्रिशरण पंचशील येते काय? वानखेडे साहेब, ते माझे मामा जावं सासरे आहेत, मी जावई आहे त्यांचं. तर सासरे बुवाला मी सांगू इच्छितो की तुम्ही मला बुद्धं शरणम शिकवायची गरज नाही, ते आमच्या रक्तात आहे. तुम्ही निवडणुकीपुरतं बोला, केव्हा काय करायचं ते आम्हाला माहिती आहे. सर्व धर्मीय लोकांचा मी कार्यक्रमात नेहमी सहभाग होत असतो आणि हे सर्व जनतेला सुद्धा माहिती आहे. आम्ही पुण्याला राहतो. पुण्याला माझ्या मुली शिकायला आहेत. म्हणजे आपले उमेदवार, अध्यक्षपदाच्या उमेदवार कुमुद सोनुले यांच्या मुली, जे माझ्या मुली आणि त्यांच्या मुली म्हणजे आमचा परिवार, ते पुण्याला शिकायला आहेत. रिटायर झाल्यानंतर काही काळ जर पुण्यामध्ये एखादा 2 महिना घालवला तर ते काय पुण्याचे रहिवासी होत नाही. आणि काय आम्ही इथले घरदारे विकून आम्ही पुण्याला गेलेलो नाही. मी केव्हाही जनतेच्या कामासाठी इथं नेहमी उपलब्ध असतो. जेव्हा जेव्हा मला नागरिकांचे प्रॉब्लेम येतात, कुठलेही हे येतात, त्यावेळेस मी त्यांचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्यांनी काहीतरी भांडवल करतात की हे पुण्याला राहतात, हे इथून तिथं, तिथून इथं काय बघतील. म्हणून त्यांना सांगू इच्छितो की आमचं घर इथंच आहे, आमचं वतन हेच आहे, आमची जन्मभूमी हेच आहे आणि आमची कर्मभूमी हेच आहे. माझ्या बाबाची एवढी पुण्याई आहे की हे त्यांच्या पायाची नखाची सर सुद्धा यांना येऊ शकत नाही. हे सांगतात की त्यांचा 5 कोटीचा बंगला पुण्यामध्ये आहे. आता माझे सासरे दिला असेल तर मला माहीत नाही, त्यांनी मला कुठं आहे ते दाखवून द्यावा, सासरे बुवाने दिला असेल तर. आणि समजा मी कमावले असतील 5 कोटी, माझा बाप 1957चा खासदार होता, पहिले या नांदेड जिल्ह्याचे खासदार होते, हे सुद्धा खासदार होते, आमदार होते. मग माझ्या बापाचं जर तसं हे लावलं यांनी, यांच्या हिशोबानं जर गणित लावलं तर मी तर अब्जोपती असायला पाहिजे, कारण 57 पासून मी कमावत आलो ना बापाच्या नावाने. मग हे जसं सांगतात की बा 5 कोटी म्हणजे खूप कमी किंमत लावली आमची त्यांनी, किंमत आमच्या हिशोबानं कमी झाली ती, कारण 57 पासून जर काळ पाहिला तर मी खूप काही कमाई केलेली असेल ना बापाच्या नावाने. म्हणून मला त्यांना सांगायचं आहे की जर विषय बोलायचा तर असा बोला की तुम्हाला तुमच्या जाहीरनाम्यावर बोला.
तुम्ही या शहरासाठी कोणता विकास करणार आहात? तुम्ही फक्त गुत्तेदारीसाठी तिथं जाणार आहात. तुम्हाला तिथले पैसे दिसतात, एवढे बजेट तिथं आहे, तेवढं बजेट तिथे आहे, त्याच्यासाठी सगळी मरमर आहे. त्याच्यामुळे तुमच्या अंतर्गत चव्हाट्यावर तुमचे वाद आलेले आहेत, जे सर्व हदगाव शहराला माहीत आहे. म्हणून सासरेबुवाला एवढंच मला सांगायचं आहे की आपण संयम नियम याच्या बाहेर जाऊ नये, पर्सनल कोणाच्या लाईफवर बोलू नये. माझ्या मिसेसच्या पर्समध्ये त्यांचं म्हणणं आहे की शाळेत जातात, पोराच्या फीस घेतात, शाळेची फीस घेऊन ते बॅग भरून घरी आणतात. हे एक मला चांगलं माहीत आहे, कारण मी त्यांच्या बॅगमध्ये काही पाहिलं नाही. कदाचित पाहिलं असतं तर मलाही दिसले असते पैसे. हे त्यांनी सांगलं, आता बघायला लागेल खूप. आणि त्यांनी सांगितलं की सुनील सोनुले सकाळपासून दारू पितो, त्याच्या खिशामध्ये दोन दोन बॉटल असतात. तर मी हो ठीक आहे, मी दारू पितो, माझ्या खिशात दोन बॉटल असतात, कारण तुम्हीच मला आणायला पाठवलेले असेल. बॉटल कोणासाठी आणले असतात? तुमच्यासाठीच आणले असेल मी. म्हणून म्हणतो सासरे बुवा, थोडं तोंड सांभाळा. आम्ही टीका करायला आलो नाहीत. आमचा अजेंडा समोर आहे, आमचा जाहीरनामा लोकांसमोर आहे. कोण जनतेची कामं केली, कोण इथं गोरगरिबासाठी कष्ट घेतले, कोण इथं गरिबासाठी राबतो, या ठिकाणचा महत्त्वाचा प्रश्न आम्ही बराच निकाली लावला आहे. आणि आपण सर्वजण शहरातून आहात, आपल्याला हेही वचन देतो की येणाऱ्या काळात हदगाव शहरातील 226 सर्वे नंबरचा जो गायरान पट्टा आहे तो नावे करून देण्याचा आम्ही तुमच्या प्रयत्न करेल आणि ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि जे बॉन्डवरले घरकुल आहेत, घरं आहेत, बॉन्डवरले जे घरं आहेत त्या घरांना नियमाकुल करून त्याची घरकुलासाठी मंजुरी आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. तेव्हा इथल्या गोरगरीब जनतेनं, मागासवर्गीयांनी असा विचार करू नये की बाबा हा एवढा आहे की हे पैशानं तुम्हाला विकत घेऊ शकतील. पण मला एक आपल्याला विनंती आहे की कृपया पैशाच्या लोभी पडू नका, स्वतःचं भविष्य उद्याचं उद्ध्वस्त करून घेऊ नका आणि प्रामाणिक मताने निर्मळ अंतकरणाने येणाऱ्या 2 तारखेला आपण सर्वांनी पंजा या निशाणीवर दाबून, निशाणी दाबून आज काँग्रेस पक्षाच्या सर्व अध्यक्षासहित सर्वच्या सर्वच पक्षाला मतदान करावं आणि भरघोस मताने निवडून द्यावे एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.